विजयसिंह गोलेकर. आज खर्डा पंचक्रोशीतील सर्व महिला पदाधिकारी, आमचे सर्व बंधू, आदरणीय कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार तसेच भावी आमदार आणि भावी मुख्यमंत्री ज्यांना पाहते कर्जत जामखेडची जनता, त्यांच्या प्रचारार्थ आम्ही आज गावभर रॅली काढली. अतिशय छान असा प्रतिसाद दादांना आहे. दादांचा विजय आजच निश्चित आहे, पण आम्हाला फक्त दादांचं लीड वाढवायचं आहे. 1 लाख मताधिक्याने दादांचं लीड वाढवायचं आहे. याचं कारण का की दादांनी हाताचा झुला आणि डोळ्यांचं निरांजन करून हा कर्जत जामखेड मतदारसंघ सांभाळलेला आहे आणि याचे साक्षीदार आपण सर्व आहोत. हे कुणीच म्हणजे याच्यावर कुणीच आक्षेप घेऊ शकत नाही. जेव्हापासून दादा आले तेव्हापासून कर्जत जामखेडच्या जनतेला फक्त आणि फक्त विकास दिसत आहे. दादा फक्त कर्जत जामखेडचा विचार करत नाही, अवघ्या महाराष्ट्राचा विकास कशा पद्धतीने होईल या दृष्टिकोनातून दादांचं कार्य सुरू आहे. अतिशय दूरदर्शी, अभ्यासू आणि कर्तृत्ववान असा आमदार आहे आणि हे आमदार आम्हाला भेटलं हे कर्जत जामखेडकरांचं अतिशय भाग्य आहे. आणि मला एक सांगावंसं वाटतं की कर्जत जामखेडचा इतिहास कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांच्या हस्ते पुन्हा नव्याने लिहिला जात आहे आणि याच्या आम्ही साक्षीदार आहोत. याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. आणि अजून एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची सांगावीशी वाटते की महिलांना नोकरीमध्ये असो, राजकारणात असो, 50% आरक्षण जर कोणी मिळवून दिलं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार यांनी दिलं आणि त्याला न्याय खऱ्या अर्थाने कुणी दिला असेल तर तो कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांनी दिला आहे. कारण जेव्हापासून दादा आले आहेत तेव्हापासून आमच्या सर्व महिला भगिनी बाहेर पडत आहेत. दादांनी खर्ड्यामधलं सांगायचं झालं तर दादांनी खर्ड्यामध्ये खादी ग्राम उद्योग सुरू केला आहे. त्या उद्योगामधून आज कितीतरी महिलांना रोजगार मिळत आहे, कितीतरी महिला सक्षम बनत आहेत. दादांचं महिलांच्या बाबतीत अजून सांगायचं झालं तर बचत गटाच्या माध्यमातून एवढी मोठी औद्योगिक क्रांती सुरू आहे. आज महिला दादांच्या मार्फत, आज तुम्ही पाहिलं 1,500 रुपये राज्य सरकारने, महायुती सरकारने देऊ केले, पण ते 1,500 मिळवण्यासाठी त्या महिलांना 1,500 रोज बुडवावा लागला आणि 1,500 बँकेच्या चकरा माराव्या लागल्या. पण दादांनी आज 6,000 कोटीपेक्षा जास्त कर्ज वाटप हे बचत गटांना केलं आहे कर्जत जामखेडमधील. पण कुठल्याही महिलेला कुठलाही कागद घेऊन कधीही बँकेत चकरा माराव्या लागल्या नाही. कर्जत जामखेडच्या विद्यमान आमदारच्या आमच्या मातोश्री आदरणीय सुनंदाताई पवार या बचत गटाचे कामं बघतात आणि त्यांनी प्रत्येक बचत गटात जाऊन, प्रत्येक गणात जाऊन त्या महिलांपर्यंत ते कर्ज पोहोच केलं. म्हणजे महिलांना कुठेही जाण्याची गरज पडली नाही आणि महिला सुरक्षिततेचा पण विचार तितक्याच बारकाईने केला जातो. आज तुम्ही पाहत असाल समाजात आज स्त्रियांवर आज चिमुकलीपासून ते वयोवृद्ध स्त्रीपर्यंत आज कुणी सुरक्षित नाही. आज महिला सुरक्षिततेचा जो महाभयंकर प्रश्न आपल्या समोर उभा आहे, त्या प्रश्नाला तोडगा देण्याचं कार्य, त्या प्रश्नातून महिला दक्षता समिती जामखेडमध्ये दादांनी स्थापन केली. त्यामध्ये खर्डा कर्जत जामखेड मधील महिलांचा ग्रुप केलेला आहे. कुठल्याही महिलेला कसलीही अडचण असली, फक्त एक मिस कॉल दिला तर तिथे दादांची यंत्रणा पोहोचते. दादांनी आरोग्याच्या बाबतीत कार्य केले, दादांनी शिक्षणाच्या बाबतीत कार्य केले, दादांनी गावाचा विकास केलाय. दादा म्हणजे सर्वांगीण विकास आहे. जाता जाता एवढंच सांगते, दादा म्हणजे विकासाचं नवं पर्व, दादा म्हणजे कर्जत जामखेडकरांचा गर्व, दादा म्हणजे एक नवं पर्व. आणि अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, गुलामगिरी, दडपशाही लोप होईल सर्व, कारण येणार आहे लवकरच महाविकास आघाडीचं एक नवं पर्व. धन्यवाद.